शिंदे साहेब आणि मी मंत्री म्हणून काम करत असताना सत्तेच्या आणि अधिकाराच्या जागेवर भटक्या विमुक्त यांना स्थान देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. भटक्या विमुक्तांची जनगणना करण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. त्यांची संख्या कळल्यानंतर सरकारने त्यांच्यासाठी आर्थिक तरतूद कशा पद्धतीने केली पाहिजे यासाठी मदत होईल. या समाजाच्या उन्नतीसाठी याचं बजेट मांडलं पाहिजे. घाम काढून जगणाऱ्या वडारी लोकांना रॉयल्टीपासून माफी द्या. भटक्या विमुक्तसाठी आश्रमशाळांच्या संख्या वाढवल्या पाहिजेत. थोड्या दिवसांनी निवडणुकीचा काळ येईल, त्यावेळी सत्ताधाऱ्यांना आपल्या मागण्यांबद्दलचा कार्यक्रम मांडावा लागेल. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्व पक्षांच्या कार्यक्रमात या सर्व गोष्टींचा उल्लेख करू. तुम्ही प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते यांना निवडून देते देत अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा निवडून दिल्या. त्यामुळे त्यांच्या मागण्या देशाच्या पार्लमेंटमध्ये मांडणे हे आमचं नैतिक बाब आहे.
सुशीलकुमार शिंदे साहेब, शहराच्या माढा मतदारसंघाचे निवडून आलेले खासदार धैर्यशील मोहिते पाटील, हा जो मेळावा आहे तो आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते श्री भारत भारत जाधव, शिवराजी संघटनेचे अध्यक्ष बळीराम काका साठे, शहराचे अध्यक्ष श्री खरतकर, महेश कोठे, मनोहर सपाटे, चौकी शेठ, राजेंद्र चंदेले, कविता मेटे, डॉक्टर शिवराम जाधव, सुनीता शेररोटे, अन्य सगळे सहकारी आणि बंधू भगिनी, आज एका अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक जाती जमाती आहेत, अनेक भाषा बोलणारे लोक. त्यातले काही घटक असतात की लोकांच्या ज्या साध्या अपेक्षा आहेत, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्याची पूर्तता काही प्रमाणात झाली, पण अजूनही काही प्रश्न शिल्लक आहेत. त्यामध्ये भटक्या युवकांचा उल्लेख हा करावा लागेल, ज्याचा उल्लेख भारत जाधवने आपल्या भाषणामध्ये केला.
की स्वातंत्र्याच्या आधी इंग्रज सरकारने सेटलमेंट ही कल्पना कृतीमध्ये आणली. सेटलमेंट याचा अर्थ सरकारच्या वतीनं जे लोक, जे समाज, जो वर्ग गुन्हे करतात छोटे मोठे, अशांना एकत्र ठेवून एका तारेच्या कंपाऊंडमध्ये त्या काळामध्ये ठेवले जातात आणि मग त्या सगळ्या वर्गाला गुन्हेगार जमले जमाती म्हणून संबोधलं जायचं. पण ज्याचा उल्लेख भारतदादांनी जो इतिहास आपल्याला सांगितला की स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूंच्याकडं हा प्रश्न मांडला. बाळासाहेब केळकर, देशाचे पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू, त्यांनी त्या संबंधीचे आदेश दिले आणि ते संबंध देशामध्ये राबवले गेले. आज या सगळ्या जमाती मुक्त झाल्या आणि म्हणून गुन्हेगार जमाती हा त्यांचा उल्लेख बंद केला गेला. विमुक्त जाती, भटके आणि विमुक्त जाती असा उल्लेख त्यांचा करण्यात आला. एक मुख्यमंत्री या सगळ्या वर्गाच्यासाठी नेहमी धोरण ठरवलं आहे. त्यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये आपण मंडळ काढलं आणि त्या मंडळाला जी सरकारच्या वतीनं अंदाजपत्रकामध्ये जी तरतूद करावी लागते ती पुरेशी नाही. आमचा आणि शिवराज दादांनी या ठिकाणी जी मागणी केली त्यामध्ये हीच गोष्ट त्यांनी सांगितली की एकदा जनगणना झाल्याच्या नंतर हा समाज किती आहे हे स्पष्ट झाल्याच्या नंतर या समाजाच्या उन्नतीच्यासाठी जे मंडळ नाईक साहेबांच्या नावाने काढले त्या प्रमाणामध्ये संख्येच्या प्रमाणात त्याचं बजेट वाढवलं पाहिजे आणि त्यासाठी ही मागणी अत्यंत महत्त्वाची आहे. दलित वस्ती, रमाई योजना याप्रमाणे गायरानावर भटक्या विमुक्तांना घरकुलाच्यासाठी जमीन द्यावी आणि घरकुले बांधून द्यावी. आज आपण बघतो की केंद्र सरकार सतत जाहीर करत असतं की आम्ही गरीब लोकांच्यासाठी घरं बांधली, त्यांच्यासाठी आम्ही जमीन दिली. ठीक आहे, त्यांनी दिली असेल, पण त्या गरीब लोकांच्यातला सगळ्यात खालच्या पातळीवर जो विचार सहन करतोय, ज्याला निवारा नाही आहे, अशा लोकांच्यासाठी किती टक्के घराची तरतूद केली हा जर प्रश्न विचारला तर आपण समाधान करण्यासारखी स्थिती नाही. आणि म्हणून आपण सरकारच्या वतीने जमीन देणं आणि घरकुलं बांधून देणं आणि त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारची स्थिरता आणणं याची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आज त्याबद्दलची ही मागणी माझ्या मते अतिशय योग्य आहे.
दोघी जण उभारल्यात, कुठून उभारल्यात, पाठीमागे गेलेत ते.
वडार समाज एक महत्त्वाचा समाज आहे. आज सर्व राज्यामध्ये, देशामध्ये जी जी बांधकामं होतात, घरं बांधली जातात, रस्ते तयार केले जातात, आणखीन काही गोष्टी केल्या जातात.
तिकडनं येऊ देऊ नका, तिकडनं येऊ देऊ नका, पलीकडून. होय, तिने इकडे बघायला लागलेत, कुणाला तर इशारा करायला लागले.
आणि हे करायचं असेल तर शेवटी त्यासाठी दगडाची गरज असते. आज तो दगड काढणारा हा जो वडार समाज आहे त्याच्यावर एवढी मोठ्या प्रमाणात रॉयल्टी कर याचं बंधन टाकलं जातं आणि ती रॉयल्टी देण्याची ताकद त्या वडारी समाजाच्या लोकांच्यात नसते आणि त्यामुळं त्यांचं उत्पन्न खराब होतं. आणि त्यासाठीच या ठिकाणी मागणी ही केली की घाम घालून दगड काढतो त्या लोकांना रॉयल्टीतून माफी द्या आणि त्या दगडापासून घरं असो किंवा आणखी काही कार्यक्रम विकासाचे असो ते करण्याच्यासाठी या वर्गाला खऱ्या अर्थाने संधी द्या, ही मागणी माझ्या मते अत्यंत महत्त्वाची आहे. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी माझा, आज मुलं शिकताय काही प्रमाणामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वातंत्र्याच्या नंतर जी घटना दिली त्या घटनेनं शिक्षणाचा मूलभूत अधिकार ही संकल्पना त्याच्यामध्ये मांडली गेली आणि मूलभूत अधिकार दिला आणि मुलाबाळांना शिकायची व्यवस्था नाही ती करून आणि तुम्ही ज्या पद्धतीनं लोकसभेला या ठिकाणी प्रचंड मताने आमचे उमेदवार उभे केले, विजयी केले. आज या शहरामध्ये आपण श्रीमती शिंदेंना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवलं. आज या जिल्ह्याच्या वतीनं देशाच्या लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते या ठिकाणी आहेत, त्यांना आपण पाठवलं. महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागा आम्हा लोकांच्या तुम्ही निवडून दिल्या आणि त्यामुळं आम्हा लोकांची नैतिक जबाबदारी ही आहे की या एकतीस लोकांच्या सामूहिक शक्तीमधून या भटक्या लोकांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आग्रहानं देशाच्या पार्लमेंटमध्ये मांडणं आणि शोधून घेण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करणं हे काम आम्हा लोकांच्याकडून केलं जाईल एवढाच विश्वास आज मी या ठिकाणी देतो. आणि मला पुण्याला जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपण हा मेळावा आयोजित केला त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मनपूर्वक धन्यवाद.